रसिकहो नमस्कार. माझ्या एका लेखाचं अभिवाचन मी आता सादर करत आहे. लेखाचं नाव आहे जुन्या नात्यांची नव्यानं जोडणी. आजचा दिवस खूप धावपळीचा गेला. रात्री सगळं आवरून झोपेपर्यंत घरातले सगळे ढाराढूर झोपले. रोजच्या प्रमाणे मुख्य दरवाजाचं लॉक, लाईट, इंडक्शन सगळं तपासलं. सोफ्यावर ठेवलेल्या माझ्या डायरीवरून नजर फिरवली आणि खोलीत आली. अंथरुणावर पाठ टेकवली आणि एक सुखद भावना मनभर पसरली. अंथरुणावर अंग टाकल्यापासून ते झोप लागेपर्यंतची ही काही मिनिटं मला खूप आवडतात. हा छोटासा काळ आपला स्वतःचा असतो, स्वतःच्या आत डोकावण्याचा असतो. दिवसभरात जे काही बरं वाईट घडलं त्या क्षणांचा आढावा घेत दुसऱ्या दिवशीच्या आपल्यासमोर असणाऱ्या कोऱ्या करकरीत 16-17 तासांच्या नियोजनाचा असतो. विचार करता करता डोळे मिटले आणि अचानक मिलिंदचे आई बाबा आठवले. अरेच्चा, आज हे काका काकू कसे काय आठवले? खरं तर आज, काल किंवा अगदी गेल्या महिन्यामध्ये मिलिंदचा विषय मनात किंवा बोलण्यातही आला नव्हता. तरीही कसं काय कोण जाणे, पण काका काकू आणि मिलिंदच्या घरचे सगळेच आठवायला लागले. आणि मग एका मागोमाग एक आठवणींची लगडच लागली. मला आठवतं, मी 11वीत असताना माझ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मिलिंदनं माझ्याकडून राखी बांधून घेतली होती. माझं लग्न होऊन मी पुण्याला जाईपर्यंत त्यानं ते नातं अगदी सच्च्या भावनेनं सांभाळलं. प्रत्येक राखी पौर्णिमा आणि भाऊबीजेला मिलू माझ्याकडून ओवाळून घेण्यासाठी न चुकता घरी येत असे. एखाद्या वेळी तो गावाला गेला असेल तर त्याच्या मोठ्या दोन भावांपैकी कोणीतरी एक आमच्या घरी येत असे. त्या दोन्ही दादांचं घरी येणं, माझ्याकडून ओवाळून घेणं हे मिलिंद इतकंच सच्चा, खरखुरं आणि अगदी अनौपचारिक असायचं. खरं तर मिलिंद गावाला गेलाय असं सांगून ते मोकळे होऊ शकले असते, पण मिलिंदनं माझ्याशी जोडलेलं नातं आणि त्याचं महत्व ते सगळेच खूप गोड पद्धतीने जपत होते. मिलिंदच्या भल्या मोठ्या एकत्र कुटुंबातल्या सगळ्यांचंच माझ्याशी वागणं बोलणं, त्यातलं लाघव, आपुलकी, प्रेम सगळं खूप अकृत्रिम होतं. माझं लग्न ठरलं त्यावेळी तर त्यांनी आम्हाला जोरदार केळवण केलं. रांगोळी, उदबत्ती, गजरे, दिवे, पुरणपोळीचा बेत सगळं आठवायला लागलं आणि मनात उगीच अपराधीपणाची जाणीव होऊ लागली.
आमच्या लग्नानंतर नवऱ्याला घेऊन 2-3 वेळा मी त्यांच्याकडे गेले होते. पण गाव सुटलं आणि नंतर नवीन गाव, नवीन संसार, घर. हळूहळू संसारातल्या जबाबदाऱ्या वाढत गेल्या आणि मग औरंगाबादला गेल्यानंतर अधूनमधून होणाऱ्या त्यांच्या भेटी आणि त्यांच्यासोबतचा संवाद कधीतरी थांबलाच. जाणवलं बघता बघता किती वर्ष लोटली त्या सगळ्यांना भेटून. एकेकाळी माझ्यावर इतकं सच्च प्रेम करणारी ही माणसं माझ्या भावविश्वातून कधी आणि कशी पुसट झाली कळलंच नाही. घशाशी काहीतरी दाटून यायला लागलं. अचानक प्रॅक्टिकल मनानं आपली बाजू मांडायला सुरुवात केली. खरं तर मी त्यांना विसरले होते असं नाही, पण संसारात पूर्णपणे रमले होते खरी. संसारात रमणं चांगलंच की. संसारातल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य यामध्ये असं होऊ शकतं. प्रॅक्टिकल मनाच्या या विचारावर हळव्या मनानं प्रतिविचार मांडायला सुरुवात केली. हो खरंय, पण अगदीच वेळ नसतो असं नसतं. माहेरी आईकडे गेल्यानंतर आपल्याला जीव लावणाऱ्या, निखळ आनंदाचे क्षण देणाऱ्या या माणसांसाठी थोडा तरी वेळ काढू शकली असते. भेटी नाही, पण किमान फोनवर बोलू शकले असते. ठीक आहे, जे झालं ते झालं. पण गेल्या 8-9 वर्षांमध्ये फेसबुक आणि व्हॉट्सअपने मिलिंदशी पुन्हा जोडले गेले की. खरंय, पण काही वर्षांपूर्वी मिलिंदचे बाबा गेले. आई पण नाशिकला असते आता. थोडक्यात मिलिंद सोडला तर त्याची आई, त्याचे दोन्ही दादा, ताई. मी त्यांच्या घरी गेल्यानंतर अत्यंत आपुलकीनं माझ्याशी बोलायला येणारे त्याच्या चुलत बहिणी, भाऊ, त्यांचं काय? दोन्ही मनं आपापलं समर्थन करत होती. जाणवलं की हे असं फक्त ओळखीच्यांच्या बाबतीतच होतं असं नाही, अगदी जवळच्या लांबच्या नातलगांच्या बाबतीत असं होऊ शकतं. बऱ्याचदा नवीन गाव, नवं विश्व, नवीन नाती आणि जगण्याचा रेटा यात इच्छा नसली तरी काही जुने बंध मागे पडत जातात, हळूहळू पुसटही होतात. विचार करता करता गेले कित्येक महिने ज्यांच्याशी बोलणं झालेलं नाही अशी जवळची, एकेकाळी जीवाभावाची असलेली कितीतरी माणसं डोळ्यांसमोर यायला लागली आणि मनातलं अपराधीपण अजून वाढायला लागलं. कधीतरी वाचलेला एक मेसेज डोक्यातून जाईच ना. No one in the world is so busy. Priority matters lot. वर्षानुवर्ष आपला संसार, व्यवसाय हे सगळं सांभाळून सगळ्यांशी मनापासून संबंध जपणाऱ्या आणि जोपासणाऱ्या ताईचं बोलणं मेंदूत थैमान घालायला लागलं. ती नेहमी पोटतिडकीनं सांगत असते की आपल्या जवळच्या माणसांना अधूनमधून एखादा फोन करायला हवा ग.
ती सांगते त्या क्षणी सगळं सगळं पटलेलं असतं. कधी डोळे भरून येणं, तर कधी कधी स्वतःची चूक जाणवून आता भेटायचं, किमान फोनवर बोलायचं असं ठरवणं, हे सगळं होतं. पण दैनंदिनीच्या तालावर नाचण्यात पुन्हा ते राहून जातं. खरं सांगायचं तर आपण ते मुद्दामहून करत नाही, पण ते होतं आणि होत राहतं हे नक्की. कधीतरी या गोष्टीची जाणीव होता क्षणी त्या त्या व्यक्तींशी संवादाचा पूल साधला गेला तर त्यातून मिळणारा आनंद खूप निखळ असतो असा अनुभव हमखास येतोच. पण बऱ्याचदा नंतर करूच्या नादात मागे पडत जाणाऱ्या गोष्टीचं महत्त्व, तीव्रता आणि हळूहळू त्याची गरजही कमी होत जाते खरी. मनातलं द्वंद्व काही संपेच ना. मनात एकीकडे स्वतःचं आणि माझ्यासारख्यांचं समर्थन करत असतानाच स्वतःचा संसार, करिअर हे सगळं सांभाळून नातेसंबंध जपणारी अनेक माणसं आठवली आणि मग स्वतःच्या दुबळ्या समर्थनाची लाज वाटायला लागली. तसं पाहिलं तर वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपल्या कुटुंबियांव्यतिरिक्त आपल्या जगण्यातला आणि जगण्याचा अविभाज्य घटक असणारी आणि आपल्या जगण्यातला तो तो काळ समृद्ध करणारी अनेक माणसं आपल्या आयुष्यात असतात. काळासोबत त्यांच्यासोबतचा संवाद आणि भेटी कमी होत जातात आणि मग आपल्या जगण्यात कधीतरी असलेलं त्यांचं महत्वाचं स्थान आणि त्याचं महत्व कमी होत जातं. काही जणांच्या बाबतीत कदाचित ते विस्मृतीतही जातं. मनात आलं हे सगळं सगळं जरी खरं असलं तरी एकेकाळी आपल्या भावविश्वाचा भाग असणारी ती माणसं कधीतरी त्यांनी दिलेलं संचित, त्यावेळी प्रिय वाटलेला त्यांचा सहवास, त्यातून मिळालेला खराखुरा आनंद याबाबतच्या संवेदना बोथट होता कामा नये. आपल्यावर प्रेम केलेल्या करणाऱ्या माणसांना ठरवून भेटलंच पाहिजे. किमान किमान त्यांच्याशी संवाद साधण्याचा मनापासून प्रयत्न केला पाहिजे. मागे पडलेले, पडत चाललेले जुने स्नेहबंध पुन्हा जुळवले पाहिजेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून सापडलेले आणि ज्यांच्याशी पुन्हा संवाद सुरू झालाय असे नातलग, सवंगडी, सख्या, गल्लीमेट, गाववाले, ओळखीचे आणि अनेक स्नेही आठवले आणि मग मिलिंदच्या कुटुंबामुळे मनात आलेलं अपराधीपण काहीसं कमी झालं. आता उद्या मिलूला फोन करायचा आणि ठरवून माझ्या इतर सुहृदांना सुद्धा. डोळे भरून आले, पण मन मात्र शांत झालं. माझ्यासाठीच्या आजच्या या क्षणांनी मला एक वेगळं भान दिलंय. बाप रे, 1 वाजलाय, आता झोपायला हवं. उद्याचा नवा दिवस साथ घालतोय नव्या मानसासकट. धन्यवाद.